eKYCच्या नावानं लाडकीच्या पैशांवर डल्ला. बनावट वेबसाईटमुळे बँक खातं होईल रिकामं. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? राज्य सरकारनं लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांसाठी eKYC अनिवार्य केली आहे आणि सरकारकडून 2 महिन्यांचा कालावधी देण्यात आलाय. त्यामुळे अनेक महिला ऑनलाईन eKYC करतायत. मात्र आता अनेक खोट्या वेबसाईट्स तयार झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे बँक खाती रिकामी होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो असा दावा करण्यात आलाय. व्हायरल मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. लाडकीच्या eKYCच्या नावावर अनेक खोट्या वेबसाईट तयार झाल्या आहेत. लाडकी योजनेबाबत गुगलवर eKYC असं सर्च केल्यास hubcomount.in नावाची वेबसाईट समोर येते. या वेबसाईटवर माहिती भरल्यास तुमची खाजगी माहिती किंवा बँक खातं रिकामं होण्याची भीती आहे. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं आम्ही याची सत्यता जाणून घेण्याचा प्रयत्न केला. राज्यात 2 कोटींपेक्षा जास्त लाडकी लाभ घेत आहेत आणि कुणाचीही फसवणूक होऊ नये म्हणून आम्ही सत्यता जाणून घेण्यासाठी अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेतली.
सध्या महाराष्ट्र शासनामार्फत एक जे अधिकृत वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in ही एकमेव अधिकृत वेबसाईट आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना माझी विनंती राहील की कोणत्याही इतर वेबसाईटचा वापर न करता किंवा तुम्ही एकदा URL वापरलं आणि त्यांच्यामध्ये जर दुसरी तुम्हाला वेबसाईट दिसत असेल तर त्या वेबसाईटवर न जाता अधिकृत जी शासनाची वेबसाईट आहे महाराष्ट्र शासनाची तीच वेबसाईट तुम्ही वापरावी.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. लाडकी योजनेच्या eKYCच्या पडताळणीसाठी सरकारनं वेबसाईट तयार केली आहे. अधिकृत वेबसाईटवर जाऊनच eKYC करा. दुसऱ्या वेबसाईटवर जाऊन eKYC करू नका. ladkibahin.maharashtra.gov.in हीच अधिकृत वेबसाईट आहे. कुठल्याही वेबसाईटच्या URLचा वापर करू नका. लाडकींना eKYC करणं अनिवार्य केलंय. त्यामुळं महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी KYCचे फॉर्म भरतायत. त्यामुळं KYC करत असताना अधिकृत वेबसाईटचाच वापर करा. गुगल सर्च करताना काही वेबसाईट चुकीच्या असू शकतात. त्यामुळं आमच्या पडताळणीत eKYCच्या नावाखाली लाडकीच्या पैशांवर डल्ला बसू शकतो हा दावा सत्य ठरलाय. Parag Dhoble, Saam TV news, Nagpur.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.